बटेंगे तो कटेंगेचे जनक yogi aadityanath रविवारी मसूर येथे काय बोलणार याकडे जिल्हावासियांचे लक्ष. कराड उत्तर मतदारसंघातील भाजपचे तथा महायुतीचे उमेदवार मनोजदादा घोरपडे यांच्या प्रचारार्थ उत्तर प्रदेशचे लोकप्रिय मुख्यमंत्री तथा बटेंगे तो कटेंगे या घो- लोकप्रिय घोषवाक्याचे जनक yogi aadityanath येत आहेत. yogi aadityanath यांची जाहीर सभा मसूर येथे होत असून या सभेमध्ये yogi aadityanath काय बोलणार याकडे आता जिल्हावासियांच्या नजरा लागलेल्या आहेत. दरम्यान मसूर येथील सभास्थळी मंडपाचे पूजन भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी अ, केले असून या अ, सभेस बहुसंख्येने उपस्थित राहावे असे भाजपच्या वतीने आवाहनही करण्यात आलेले आहे.
आज कराड उत्तरमध्ये मसूर येथे जी योगीजींची सभा होणार आहे, त्या योगीजींच्या सभेच्या सभामंडपाच्या भूमिपूजनाच्या निमित्तानं आम्ही सर्वजण एकत्र आलेलो आहोत. अखंड हिंदुस्थानचे लाडके मुख्यमंत्री योगी बाबा या मसूर या विभागामध्ये कराड उत्तरचे महायुतीचे उमेदवार मनोजदादा घोरपडे यांच्या प्रचार सभेसाठी येणार आहेत. मी सर्व मसूर जिल्हा परिषद गट तसेच सर्व कराड उत्तरमधील मतदार बंधू भगिनींना आवाहन करू इच्छितो की त्या उत्तरमधील योगी बाबांच्या सभेला बहुसंख्येनं उपस्थित राहावं. ही सभा सतरा नोव्हेंबर दुपारी एक वाजता रविवार रविवार दिवशी होणार आहे. कराड उत्तरमधील लाखोच्या संख्येनं सर्व नागरिकांनी या सभेमध्ये सहभाग घ्यावा आणि मनोजदादा घोरपडेंना प्रचंड बहुमतांनी विजयी करावी. येणाऱ्या सतरा नोव्हेंबरला ना भूतो ना भविष्यतो अशा पद्धतीनं ही सभा व्हावी अशा दृष्टिकोनातून कराड उत्तरमधील सर्व मतदार बंधू भगिनी प्रयत्न करत आहेत. सर्व मतदार बंधू भगिनींना माझं असं आव्हान आहे की आपण पण याचा भाग व्हावा आणि ही सभा इतिहासात नोंद व्हावी अशा दृष्टिकोनातून आपण सर्वांनी प्रयत्न करावे.